सोलापूर शहर व कुर्डुवाडी येथे डीजे बंदीसाठी लोकचळवळ सुरू असतानाच माढा शहरात बैलाची डीजे समवेत काढलेली मिरवणूक चर्चेचा विषय ठरली आहे. माढ्यातील काही तरुणांनी आपल्या शेतातील बैलाची मिरवणूक डीजेच्या कर्णकर्कश आवाजात काढली. यावेळी तरुणाईनं डीजे समोर नृत्यही केलं. मात्र डीजेच्या प्रचंड आवाजानं बैल बिथरल्याचं दृश्य उपस्थितांनी पाहिलं. त्यामुळे दुर्घटनेचा धोका निर्माण होऊ शकतो अशी चिंता व्यक्त करण्यात आली आहे. बैलाची मिरवणूक काढण्यास कोणाचाही विरोध अजिबात नाही. वर्षभर काबाड कष्ट करणाऱ्या आपल्या सर्जा राजाचा उत्सव साजरा करायलाच हवा. मग उत्सव साजरा करायला डीजेच आवश्यक आहे का? हलगी, ढोल, ताशा, संबळ अशा पारंपरिक वाद्याच्या गजरातही उत्सव साजरा करता येतोच की. तरी सुद्धा बैलपोळ्याच्या निमित्तानं डीजे समोर नाच करणं कितपत योग्य असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. सर्वच महापुरुषांच्या जयंती उत्सवाला डीजे लावून जयंती महोत्सव साजरे केले जात आहेत. मात्र आता बैलांना सोबत घेऊन डीजेचा निनाद करण्याची कुप्रथा कितपत योग्य आहे? डीजे मिरवणुका असोत किंवा उपळाईत रिअल स्टार जात असतील तर माढा पोलीस प्रशासनानं या दोन्ही ठिकाणी रीतसर परवानगी दिली होती का? आणि दिली असेल तर ती कितपत योग्य आहे याबाबतही सुज्ञ नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान माढा तालुक्यातील अधिकाऱ्यांचे गाव अशी ओळख असलेल्या उपळाई बुद्रुक गावात तर चक्क बैलासमोर रील स्टार नर्तिकांचा नृत्यप्रयोग पार पडला. नृत्य सादर करत नर्तिकांवर पैशाचा पाऊस देखील पाडला गेला. यामुळे पारंपरिक सण उत्सवाच्या निमित्तानं ओंगाळवाणं प्रदर्शन पाहायला मिळालं. यामुळं माढा पुन्हा एकदा चर्चेत आलाय हे मात्र नक्की. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.